राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
निर्णय हा आम्ही करतो आहे. स्वस्तात घरं मिळणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्ही योजना करतो आहे. तसंच कामठी शहरामध्ये अडीच हजार घरं बांधण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. भिलगाव खैरी जवळ आम्ही पाच हजार घरं बांधण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या साडेपाच हजार लोकांना लवकरच आम्ही जे आता तयार झालेले घरं वाटणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, माननीय मुख्यमंत्रीजी गडकरी साहेब वाटप करणार आहेत. लवकरच नागपूर शहरामध्ये हिस्लॉप कॉलेजजवळ जी म्हाडाची इमारत आहे तिथं रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हाडाच्या माध्यमातून जेवढे शहरामध्ये अतिक्रमण आहे तेवढे काढून त्यांना सुद्धा घरं मिळाले पाहिजे याच्याही आम्ही योजना तयार केली आहे. आता आपण जे झोपडपट्टीत लोक राहतात, जिथे जिथे लोक राहतात त्यांची यादी बनवणं सुरू झाली. आमच्या एन एम सी कमिशनरनं संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यामधले झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी वीस लक्ष घरं केंद्र सरकारकडनं मंजूर केले प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये आणि आता दहा लक्ष घरं पुन्हा माननीय मुख्यमंत्री केंद्र सरकारकडनं आणणार आहे. त्यामुळे तीस लाख घरं म्हणजे हा रेकॉर्ड आहे. राज्यामध्ये तीस लक्ष घरं पुढच्या दोन वर्षात निर्माण होणार आहे. तीस लक्ष.